अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुचरित्र पारायणाचे नियम. सप्ताह वाचण्याची पद्धती तुझ सांगो यथास्थिती सु शुचिर्भूत होऊनी शास्त्ररीती सप्ताह करिता बहुपुण्य दिनशुद्धी बरवी पाहून अवश्य स्नान संध्या करून पुस्तक वाचायाचे स्थान रंग रंगवल्यादी शोभा करावी. देशकालादी संकल्प करून पुस्तकरूपी श्रीगुरूंचे पूजन यथो यथोपचार करून ब्राह्मणासही पूजावे. प्रथम दिवसापासून बसावया असावे एक स्थान. अतर अतर्क्वार्थ भाषणी धरावे मौन. का कामादी नियम राखावे. दीप असावे शो शोभायमान. देव ब्राह्मण वडिला वंदून स पूर्वो पूर्वोत्तर मुख करून वा वाचनी आरंभ करावा. नित्यपाठ होता पूर्ण करावे. उत्तरा उत्तरांग पूजन श्री गु श्री गुरु ते नमस्कारून उपहार काही करावा. या प्रकारे करावे सप्तदिन. रात्री करावे भू भूमिशयन. सारांश शास्त्राधारे करून शुचिर्भूत असावे. यव होता सप्तदिन ब्राह्मण सुवासिनी भोजन यथाशक्त्या दक्षिणा देऊन सर्व संतुष्ट करावे. ऐसे सप्ताह अनुष्ठान करिता होय श्री गुरुदर्शन भूतप्रेतादी बाधा निरसन होऊनी सौख्य होतसे. गुरुचरित्र अध्याय त्रेपन्नावा. पहिला नियम. वाचन हे नेहमी एका लयीत शांत व सुस्पष्ट असे असावे. उ उरकण्याच्या दृष्टीने उच्चारभ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. दुसरा, वाचनासाठी नेहमी पूर्वाभिमुख व उत्तराभिमुख बसावे. संपूर्ण पोथीचे वाचन सोहळ्याने व्हावे. वाचना वाचनापूर्वी सं संध्यावंदन व एकशे आठ गायत्री मंत्राचा जप आवर्जून करावा. वाचन मनातल्या मनात न करता थोड्या मोठ्याने वाचावे. सात दिवस देवासमोर अखंड तीळ तेलाचे नंदादीप तेवत ठेवावा. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्यांशी बोलू नये. कडक ब्रह्मचर्य पाळावे. यात ऐहिक, वाचिक, मानसिक अशा सर्व प्रकारच्या ब्रह्मचर्यांचा समावेश आहे. रात्री देवाच्या सान्निध्यात चटईवर अथवा घोंगडीवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात. अशा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे. सप्ताहाचा आरंभ पुष्कळदा शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करतात. कारण शुक्रवार हा श्रीगुरूंच्या निजानंद नंदगमनाचा दिवस होय. मीठ, तिखट, आंबट या काळात पूर्व पूर्णपणे वर्ज्य करावे. साखर खावी पण गूळ खाऊ नये. गव्हाची चपाती, तूप, साखर चालेल, परंतु कांदा, लसूण आणि अर्थातच मांसाहार वर्ज्य करावा. रात्री फक्त फ रात्री फक्त फराळ करावा. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी, शक्य तर आठव्या दिवशी नैवेद्य आरत्या करून भोजनास सुवासिनी व ब्राह्म ब्राह्मणांना सांगून सांगता करावी. महानैवेद्यात पुरणपोळी व घेवड्याची भाजी असावी. ऐशी कथा ज्यांचे घरी वाचिती नित्य मनोहरी स्त्रियायुक्त निरंतरी.
नांदती कलत्र पुत्रयुक्त रोग नाही तया भुवनी नवती गुरुकृपे करोनी निसं निसंदेह सात दिनी एकता.